कै दत्ताजी भाले शैक्षणिक संकुलात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात पत्रकार संतोष जिगे, रामभाऊ लांडे, अशोक शहा, अशोक डोरले, सुभाष जिगे, बाळासाहेब गावडे, गोविंद खरात, आकाश जळके, गणेश जाधव, झहीर शेख, अनिल भालेकर, नाझीम सय्यद, संजय उपाध्याय, नितेश चव्हाण आदी पत्रकारांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात पत्रकार रामभाऊ लांडे यांनी समाजातील पत्रकाराची भूमिका, पत्रकारिता सतीचे वाण असून पत्रकार हा वंचितांचा आवाज असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सुधाकर गायतडक तर वैयक्तिक पद्यसौ रेखा देशमुख यांनी सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत सामक तर आभार प्रदर्शन नितेश चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमाला प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा मोरगावकर, श्रीमती निशा जोशी, शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
कामत सरांनी सूत्रसंचालन करताना सांगितलं की पत्रकारांची भूमिका, पत्रकारिता काय आहे हे तुम्हाला रामभाऊ पुढच्या त्यांच्या बोलण्यामधून सांगतीलच. त्या पत्रकारांचा सन्मान व्हावा हा उद्दिष्ट ठेवून आपण हा कार्यक्रमाचा अरेंज केला आहे. आणि या निमित्तानं आपण आताच प्रमुख अतिथींच्या, प्रमुख पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी भारत मातेचं पूजन, वर्षभर आपण ज्यांच्या नावाने ज्यांची ओळख आहे अशा अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उज्जैनला आपण शिक्षकांची सहल नेली होती. इंदोरला, उज्जैन इंदोर आणले आहेत. अहिल्यादेवींचा देवी याचाही आपण अभ्यास दौरा केला आहे.
शाळेचे विशेष व्यक्तिशः व सर्व पत्रकारांच्या वतीनं आभारही व्यक्त करतो. आणि एक पेशाने शिक्षक असल्यामुळे एकच मिनिटात जास्त वेळ तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, कारण की याच्यानंतर मान्यवर बोलणार आहेत, त्यांचंही आपल्याला ऐकायचं आहे. आणि विशेष म्हणजे आता ही शाळा सुटायची वेळ झालेली आहे, म्हणजे आता 15-20 मिनिटं जी असते सगळी आपलं लक्ष आता कधी घरी जायचं, कधी घरी जायचं हे असतं, साहजिकच आहे. परंतु जास्त वेळ तुमचा घेणार नाही. एकच तुम्हाला एक शिक्षक म्हणून सांगतो, पत्रकार म्हणून तर सांगणं आहे, पण एक शिक्षक म्हणून सांगतो, विद्यार्थ्यांना लक्षात घ्या.
है, रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले, क्योंकि किस्मत बदले ना बदले, पर वक्त जरूर बदलता है, वक्त जरूर बदलता है.
शुल्ब सूत्र का बोध दिया, बोधायन का सूत्र दिया, कैसे गणित आज का, वरना कैसे गणित, यह अपनी भारत माता.